बुलढाणा जिल्ह्यातील तेहतीस जे प्रकल्प आहेत ते शंभर टक्के भरलेले आहेत आणि आज आपण बुलढाणा शहराला लागून असलेल्या येळगाव धरण या धरणावर आहोत. आपण या ठिकाणी बघू शकताय, हे येळगाव धरण पूर्णपणे शंभर टक्के या ठिकाणी भरलेलं आहे आणि याचे स्वयंचलित काही दरवाजे जे आहेत ते उघडलेले आहेत, कारण ओव्हरफ्लो हे धरण झालेले आहे. आणि बुलढाणा शहरासह परिसरातील जे गावं आहेत छोटी मोठी, या गावांचा पाण्याचा जो प्रश्न आहे पिण्याचा तो या ठिकाणी मिटलेला आहे. सोबतच या धरणाला लागून असलेल्या जमिनी आहेत, जे शेतकरी आहेत, जे शेती करतात या ठिकाणी, त्यांना देखील या ठिकाणाहून पाणी जे आहे ते पुरवल्या जात आहे. मोठ्या जे प्रकल्प आहेत जिल्ह्यातले जवळपास तेहतीस टक्के शंभर टक्के हे भरलेले आहेत. त्यापैकी घाटाखालचे काही जे धरणं आहेत ते अद्यापपर्यंत भरलेले नाही आहेत. पुन्हा त्या ठिकाणी पाणी पाणी जे आहे याची वाट जी आहे ते या ठिकाणी लोक बघित आहेत. त्याचबरोबर बुलढाणा शहराला लागून असलेल्या या येळगाव धरणाच्या परिसरात जे आहे ते शेतकरी आणि आसपासला लागून असलेले जी गावं आहेत त्या लोकांची जी चिंता आहे ती या पडलेल्या पावसामुळे या ठिकाणी मिटलेली आहे. सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीलाच जोरदार पावसानं हजेरी लावली आणि जोरदार हजेरी लावल्यामुळं जे प्रकल्प आहेत जवळपास जिल्ह्यातले हे तेहतीस प्रकल्प शंभर टक्के भरून या ठिकाणी ओव्हरफ्लो झालेले आहेत. आणि हे जे धरण आहे या धरणामुळं बुलढाणा शहराला आणि आसपासच्या जवळपास तेरा गावांना या ठिकाणाहून पाणी पुरवठा केला जातो. हा पाणी पुरवठा त्यांना वर्षभर या ठिकाणी केला जातो आणि ती वर्षभराची जी चिंता आहे बुलढाणेकरांची ती आता मिटलेली आहे. दीपक मोरे, NavaRashtra, बुलढाणा.